शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे बेल्हे बैल बाजारामध्ये. तर बैलांचे काय बाजारभाव आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यानंतर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर हे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कुठल्या गावचे बाबा बैल?
मंगळ पारगाव.
मंगळूर पारगाव. काय सांगितली किंमत एकाची?
एकाचे सांगितले बाबा पंचावन्न हजार रुपये.
एक पंचावन्न. दुसरा तेवढ्याच रेंजमध्ये ना?
दुसरा पंचावन्न.
दाताला कशी आहेत? दाताला कशी आहेत?
दाताला ज्या चार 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 जाते.
चार चार दाते का? आवताचे आहेत ना?
सगळे आवताचे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव सत्तर सोळा एकोणनव्वद अठ्ठावीस.
नाव काय आपलं?
बबन येवले या परी.
आवताचे बैल मिळतील त्यांच्याकडं.
पाच हजार पंचावन्न.
हा पण आपलाच आहे का? भाऊ ना काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत जोडीची?
दोघांची
काय सांगितली?
जोडी नाही.
एकच आहे का? काय सांगितली एका एकाची?
पन्नास.
पन्नास. आणि याची बावीस.
बावीस.
दाताला कशी आहे दोन्ही?
एक दुसरा आणि एक चौसष्ट.
चौसष्ट आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंचवीस बेचाळीस चौऱ्याहत्तर.
नाव काय आपलं?
प्रेम किशन उतळे.
गाव कोणतं?
जुन्नर.
कुठल्या गावचं आहे?
इथलीच बेलेची.
बेल्ल्याचे आहे का? काय सांगितली किंमत?
त्यांचे सांगाय साठ हजार.
सांगायला साठ आहे का? दाताला कसे दोन्ही?
चार आणि सहा.
चार आणि सहा आहेत का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस चौसष्ट चौऱ्याण्णव.
नाव काय आपलं?
संतोष पिंगट.
दादा कुठल्या गावचे आहे?
बेलेची.
बेल्ल्याचे. आपलीच आहे का? काय सांगितली यांची किंमत?
त्यांचं सांगाय सत्तर हजार.
सांगायला सत्तर आहे का? दाताला कसे आहेत?
कडदात करते.
कडदाते. आवताचे आहेत का?
हा, अवताची पूर्ण हाकायची गॅरंटी सगळ्या अवताला.
काय सांगितली जोडीची किंमत?
जोडीचे नव्वद हजार सांगितले.
नव्वद हजार का? दाताला कसे आहेत?
सहा हजार.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याहत्तर पन्नास तेरा तेरा एकाहत्तर.
नाव काय आपलं?
विलास हरिभाऊ करंजेकर.
कुठं घे बरं दादा?
अरे तुला फसवून देऊ का रे?
कुठल्या गावचे?
सीतेवाडी.
काय सांगितली किंमत जोडीची?
जोडीचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. आवताचे आहेत का?
आवताचे येतात चालू आहे.
शेतकरी आहे ना आपण?
हा, शेतकरी हा, घरगुती.
शेतकरी आहे ना आपण? मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर नऊशे वीस नऊशे बावीस अठ्ठ्याहत्तर सतरा.
नाव काय आपलं?
गोविंद कोकणी.
हे गरीब आहे हा?
हा, गरीब आहे.
काय सांगितले पाहुणा किंमत?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट. दाताला कसं आहे?
सहा हजार.
सहा दाती आहे का? आवताचा आहे ना?
हा, आवताचा गाडी.
शेतकरी आहे का आपण?
शेतकरी शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी डबल झिरो एक्क्याण्णव तीस.
नाव काय आपलं?
चांगदेव कर्डिले.
गाव कोणतं म्हणले?
शनी शिंगणापूर.
आवताचा आहे ना? आवताचा आहे ना? अरे याचा जोडाचा कधी भेटायचा? शेतकरी आहे ना आपण? काय सांगितले बैलाची किंमत? सत्तर हजार का? दाताला कसं आहे? साहेब हां, आवताचा आहे ना? मोबाईल नंबर सांगा बरं
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणनव्वद नव्याण्णव ब्याण्णव एक्कावन्न झिरो.
जोरात. नाव काय?
विठ्ठल
गाव कोणतं? कुठल्या गावचे आहे पाहुणं?
सोमतवाडी.
काय सांगितले जोडीची किंमत?
जोडीची सांगायला नव्वद सांगतो.
नव्वद. दाताला कसे आहे दोन्ही?
कोणी एक दात लावलाय तो आदत आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
Mobile number
mobile number सांगा बरं.
शहाण्णव सदोतीस सत्याहत्तर सदोतीस चौऱ्याहत्तर.
हां, नाव काय आपलं?
शांताराम राव गोगरे.
शेतकरी ना आपण? कुठं घ्या बरं. पाहू ना, काय सांगितली जोडीची किंमत? जोडीची काय?
उंडे खडक.
उंडेकडं उंडी उंडी वेगळं आहे का?
उंडे खडक इकडे वरती.
एकच आहे का?
हा हा एकच आहे.
नाही मग आपला आवताच आहे का? काढा कागद. कुठल्या गावचं आहे बाबा?
सर.
काय सांगितली किंमत बैलाची? काय सांगितली किंमत?
किंमत सांगितले वीस हजार.
वीस हजार. दाताला कसं आहे?
चार.
चार दात आहे का? आवताच आहे ना? मोबाईल नंबर सांगा बरं आता. त्र्याण्णव पंचवीस चाळीस पंचावन्न तेरा. नाव काय बाबा आपलं?
सुधा साबळे.
शेतकरी. नाव काय बाबा आपलं?
सुधा साबळे.
शेतकरी आहे का आपण? फिरवा. आवताच आहे ना दादा? काय सांगितली दादा किंमत?
दिलंय.
दिलाय का एवढ्याला?
नाही सांगते.
दादा शेतकरी आहे का आपण?
हा.
बैल आवताची आहेत का?
हो.
आवताची आहे. कुठल्या गावची आहे?
माणिडोर राजू.
काय सांगितले किंमत जोडीची?
सत्तर हजार.
सत्तर हजार का? दाताला कसे आहेत?
झाले झाले.
आवताला कसे आहेत?
अवताल चांगले.
मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौदा बारा.
नाव काय आपलं?
कोणाची पुण्य.
दादा काय सांगितले जोडीची किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार का? आवताची आहेत का?
हो.
शेतकरी आहे आपण?
हो शेत.
मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव बावीस पंच्याहत्तर झिरो सहा झिरो आठ.
नाव काय आपलं?
बाजीराव दसरा.
शेतकरी ना आपण? आवताची आहेत का बैल? पाहुणं कुठल्या गावची आहेत?
खेड खेड.
देव तोरणे.
खेड.
काय सांगितली किंमत जोडीची?
साठ हजार.
साठ हजार का? दाताला कशी आहेत?
दाताला चांगले.
मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव त्रेसष्ट ब्याण्णव अठ्ठावीस दहा.
नाव काय आपलं?
नारायण देवाडे.
किती दाताला आहेत मग? जोडलेले आहेत.
दाखवा त्यांना, दाखवा.
दाखवा. येतो, दाखवा.